नमस्कार मित्रांनो, बघा आज आपण अशा कंपनीबद्दल बघणार आहोत की ज्या कंपनीनं आपल्याला कमी दिवसामध्ये चांगला रिटर्न मिळवून दिलेला आहे आणि आता अजूनही सुद्धा कंपनी चांगला रिटर्न मिळवून देण्याची शक्यता आहे आणि अजूनही कंपनी चांगला परफॉर्मन्स करताना आपल्यासमोर दिसते. बघा, नेटवेब टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीबद्दल आपण डिस्कस करत आहोत. सध्याची लेटेस्ट प्राईस जर बघितली या कंपनीची आपल्याला तर 2149 रुपये इतकी आपल्याला लेटेस्ट प्राईस दिसते एका दिवसाचमध्ये. बघा, वन डेला एका दिवसामध्ये कंपनीनं जवळपास 4.5%ची आपल्याला अप्पर सर्किट लागलेली दिसते. सुरुवातीला अप्पर सर्किट लागलं होतं, परत हे नॉर्मल ट्रेड करताना आपल्याला कंपनी दिसत आहे. एका महिन्यामध्ये फक्त 29%पर्यंत आपल्याला तेजीमध्ये कंपनी आहे. खूप छान अशी कंपनी आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसते. मागील फक्त 6 महिन्यामध्ये कंपनी 161 आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला दिसतो. आणि मॅक्सचा जर विचार करूयात तर मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली आहे, तर मार्केटला कंपनी लिस्ट झाली 28 जुलै 2023, म्हणजे एक वर्ष पूर्ण झालेलं नाही अजून. आणि एका वर्षामध्ये 140%पर्यंत आपल्याला रिटर्न कंपनीनं मिळवून दिला दिसतो. एका कन्सिडरली कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते आणि खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक आहे. कंपनीचा बिझनेस पण चांगल्या पद्धतीचा आहे. तर आपण इथं या कंपनीमध्ये एंट्री घेऊ शकतो आणि लाँग टर्मसाठी चालण्यासाठी हा आपल्यासाठी अत्युत्तम स्टॉक ठरू शकतो. बघा, चांगला स्टॉक आहे. इथूनही आता आपल्याला छोटी आणि छोटी कंपनी असल्यामुळं या कंपनीची आपल्याला जास्त प्रमाणात तेजीमध्ये ही कंपनी आपल्याला दिसते. मार्केट कॅप जर विचार केला तर खूप कमी मार्केट कॅप आहे, जवळपास आपल्याला 12,000 करोड इतकं मार्केट कॅप दिसते, म्हणजे एक स्मॉल कॅप कंपनी म्हटलं तरी चालते. स्टॉकचा पी 160चा दिसतो आपल्याला. ROC बघितलं तर 38%पर्यंत आणि ROE बघितलं तर आपल्याला 29%पर्यंत आपल्याला दिसते. काय नेट प्रॉफिटमध्ये आपण बघूया कंपनीच्या सेलमध्ये कशा पद्धतीने ग्रोथ दिसते, तर आपल्याला 130, त्यानंतर 126, 143, 247, 245 आणि 724 इतकी आपल्याला सेल ग्रोथमध्ये दिसते. बघा, नेट प्रॉफिट जर विचार केला 3 करोड, 4 करोड, 8, 22, 47 आणि 76, म्हणजे कंपनीचा ग्रोथ चांगल्या पद्धतीने आपल्याला दिसून येताना दिसते. बॅलन्स शीटवर जर नजर टाकली तर आपण फक्त 10 करोड या कंपनीवर आपल्याला कर्ज दिसते. आणि रिझर्वचा जर विचार करूया तर रिझर्व आपल्याला 411 करोड इतकं आपल्याला रिझर्व या कंपनीवर दिसते. शेअर होल्डिंग पॅटर्नाचं जर बघितलं मित्रांनो, छोटी कंपनी आहे तरी पण कंपनीचा प्रमोटरकडे आपल्याला 75% होल्डिंग दिसते. फंड इन्व्हेस्टर 10% दिसतात, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 6 ते 7%पर्यंत आपल्याला दिसतात आणि 7%पर्यंत फक्त पब्लिककडे दिसते. म्हणजे पब्लिक खूप कमी प्रमाणात आहे आणि एवढ्या छोट्या स्मॉल कॅप कंपनीमध्ये सर्व इन्व्हेस्टर लोकांनी माल याच्यामध्ये उचलून घेतलेला आहे. आणि बघा, फक्त 7 ते 8% फक्त पब्लिककडे, बाकी सर्व इन्व्हेस्टर लोकांकडे. तर खूप चांगला पद्धतीचा स्टॉक आहे, आपल्याला इथूनही चांगला पद्धतीचा कंपनी परफॉर्मन्स देऊ शकते भयानक. तर या कंपनीवर आपली नजर असणं गरजेचं आहे. आणि नेटवेब टेक्नॉलॉजिकल या कंपनीचं नाव असं आहे आणि एक कंपनी सुपरफास्ट कॉम्प्युटरमध्ये कंपनी आपल्याला काम करताना दिसते. फ्युचर या कंपनीचं भयानक असू शकते. फ्युचरमध्ये हा कंपनी आपल्याला चांगला रिटर्न मिळवून देऊ शकते.
नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर केन्स टेक्नॉलॉजी इंडिया लिमिटेड या कंपनीनं तर आपल्याला खूपच रिटर्न मिळवून देताना दिसते. बघा, 2450 रुपये लेटेस्ट प्राईस दिसते आपल्याला. एका दिवसामध्ये 1.5% आणि फक्त 5 दिवसामध्ये जर कंपनी बघितलं तर 32%पर्यंत रिटर्न आपल्याला मिळवून दिलं. थांबायची कंपनी नाव घेत नाही आहे. कंपनी खूप तेजीमध्ये आपल्याला ट्रेड करताना दिसते. एका महिन्यामध्ये 32%, 6 महिन्यामध्ये 41%पर्यंत. आणि मॅक्सचा जर विचार करूया तर कंपनी मार्केटला लिस्ट झाली 25 नोव्हेंबर 2022. 2 वर्षामध्ये कंपनीनं 360%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिलेला आहे. खूप चांगल्या पद्धतीचा स्टॉक परफॉर्मन्स करताना दिसतो आपल्याला. आणि या कंपनीसोबत आपण बरेच वेळेस डिस्कस केलेलं आहे. कंपनी एक चिप बनवण्याचं कंपनी काम करते. कंपनी सेमीकंडक्टरमध्ये कंपनी काम करते आणि भविष्यामध्ये आणखीन हे कंपनी आपल्याला परफॉर्मन्स चांगला करताना दिसेल. बघू शकतो आपण या साईटवर आल्याच्यानंतर आपल्या लक्षात येते की कंपनीचं कामकाज काय आहे आणि कंपनी कशा पद्धतीने परफॉर्मन्स करताना आपल्याला दिसून येते. कारण जर बघितलं तर कंपनीच्या नेट प्रॉफिटमध्ये आपल्याला सतत ग्रोथ दिसते. बघा, 9 करोड, 10 करोड, 42 करोड, 95 करोड आणि 183 करोड इतका कंपनीनं आपल्याला याच्यामध्ये दिसते आपल्याला नेट प्रॉफिटमध्ये. या कंपनीमध्ये प्रमोटर पण होल्डिंग चांगल्या पद्धतीने दिसते. 57% प्रमोटरकडे, फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 14% आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर 18% आणि पब्लिक जर विचार केला तर फक्त आपल्याला 9%पर्यंत दिसते. आपल्याला अशा कंपन्यांमध्ये इन्व्हेस्टमेंट करायची की ज्या कंपन्यांमध्ये पब्लिक फार कमी प्रमाणात आहे. त्याच्यावर आपण गृहीत धरू शकतो की त्या कंपनीमध्ये पब्लिक कमी असते, अशा कंपनी चांगली परफॉर्मन्स करताना दिसते, कारण तिथे इन्व्हेस्टर लोक जास्त असतात. बघा, सुरुवातीचा स्टॉक आहे, 1-2 वर्ष झालेली आहेत कंपनीला आणि 2 वर्षामध्ये कंपनीने चांगला रिटर्न दिलेला आहे. असंही नाही की आता इथून ही कंपनी चांगला रिस्पॉन्स देणार नाही किंवा रिटर्न देणार नाही, असं कुठलंच नसतं. आणखीनही कंपनी जर परफॉर्मन्स चांगला करत राहील आणि नंबर कंपनीचे चांगले येत राहतील तर आणखीनही कंपनी परफॉर्मन्स चांगला करताना आपल्याला इथूनही दिसेल. तर आपल्याला आतापर्यंत या कंपनीचे नंबर चांगल्या पद्धतीचे आलेले दिसतात. इथेही आपण फ्रेश एंट्री घेऊन या कंपनीसोबत आपण लॉंग टर्मसाठी चालू शकतो. नेक्स्ट कंपनीबद्दल जर बघितलं तर E2E network limited ही एक नेटवर्कच्या ह्याच्यामध्ये कंपनी काम करताना दिसते. बघा, सुरुवातीला बघितलं तर आपल्याला 1020 रुपये या स्टॉकची आपल्याला प्राईस दिसते. एका महिन्याचं जर रिटर्न जर बघूयात तर आपल्याला 6 ते 7%पर्यंत मायनस दिसते. मॅक्सचा जर विचार केला तर कंपनी 610%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून देताना दिसते. कधीपासून? तर 2022, एप्रिल 2022पासून, म्हणजे 2 वर्ष कंप्लीट झालेत कंपनीला आणि 2 वर्षामध्ये कंपनीनं 610%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. बघा मित्रांनो, बऱ्याच वेळेस आपण या स्टॉकबद्दल डिस्कस केलेलंच आहे. बघा, एका ट्रेडमध्ये सुरुवातीला कंपनी चालत होती आणि त्यानंतर हळूहळू हळूहळू आपणा वर्ष दिशेने आपल्याला कंपनी चालताना दिसते. थोडीशी गिरावट आहे, 5-10%पर्यंत गिरावट होऊ शकते या कंपनीमध्ये. जास्त प्रमाणात गिरावट होत नाही. का? तर चांगला क्वालिटी स्टॉक जास्त प्रमाणात खाली पडण्याच्या शक्यता कमी असते त्याची. आणि का तर त्याचे नंबर प्रत्येक वेळेस चांगले येतात आणि कंपनीचा बिझनेस चांगला असल्यामुळं ती जास्त प्रमाणात त्या कंपनीची गिरावट होताना आपल्याला दिसून येत नाही. बघा, तर अशा कंपनी आपल्याला पकडणं गरजेचं आहे की जे की 1-2 वर्षामध्ये जर इतका रिटर्न देत असतील आणि आणखीनही कंपनी जर चांगला परफॉर्मन्स करताना दिसत असतील तर अशा कंपन्या आपल्या पोर्टफोलिओमध्ये ॲड करून ठेवणं आपल्यासाठी गरजेचं आहे. बघा, ही कंपनी खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करताना दिसते आपल्याला. जशी आपण ॲड केली ही कंपनी आपल्या पोर्टफोलिओमध्ये, तेव्हापासून ही कंपनी चांगला रिटर्न आपल्याला मिळवून देताना दिसते. मार्केट कॅपचा जर विचार केला तर फक्त 1400 करोड इतकं या कंपनीचं मार्केट कॅप दिसते. आणि ROC बघितला तर 28% आणि ROE बघितलं तर आपल्याला 22% दिसतो. आपल्याला फेस व्हॅल्यूसुद्धा या कंपनीचा 10चा दिसतो. बघा, नेट प्रॉफिट बघायचं या कंपनीचं, कारण कंपनी छोटी आहे ना, तर कंपनी छोटी असल्यामुळे नेट प्रॉफिटवर जर नजर टाकली तर आपल्या नजरेसमोर येऊ शकते. सुरुवातीला बघू शकतो 10 करोड, 21 करोड, 29, 36, 34, 25, 35, 52, 66 आणि 83. म्हणजे खूप छोटी कंपनी आहे आणि त्या खूप छोट्या कंपनी असल्यामुळं थोडंसं व्होलॅटिलिटी असू शकते. सुरुवातीला कंपनी प्रॉफिटेबलमध्ये होती, परत मायनसमध्ये गेली आणि 6 करोड 10, 10हून 21, म्हणजे थोडीशी व्होलॅटिलिटी असू शकते, कारण की कंपनी छोटी आहे. 23 करोड या कंपनीवर कर्ज दिसते आपणाला आणि 48 करोड या कंपनीकडे रिझर्व दिसते. या कंपनीचा जर इन्व्हेस्टरचा विचार करूया तर पब्लिककडे हे प्रमोटर होल्डिंग जर बघितली तर आपल्याला 60%च्या आसपास दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर 1.67%, डोमेस्टिक इन्व्हेस्टर 1.75% आणि 32% ही पब्लिककडे होल्डिंग दिसते. इतकी छोटी कंपनी असतानाही सुद्धा या कंपनीमध्ये फॉरेन इन्व्हेस्टर आहेत, डोमेस्टिक इन्व्हेस्टर आहेत आणि पब्लिक आणि प्रमोटरची होल्डिंग पण जवळपास 60%च्या आसपास आहे. म्हणजे इन्व्हेस्टर लोक पण या कंपनीमध्ये पॉझिटिव्ह रीतीने या कंपनीमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे. तर भविष्यामध्ये हा पण आपल्याला चांगला स्टॉक आपल्याला रिटर्न देऊ शकते. ही पण कंपनी आपल्याला चांगला रिटर्न देऊ शकते, कारण की कमी दिवसामध्ये या कंपनीनं एक चांगला पद्धतीचा रिटर्न मिळवून दिला आहे आणि एका रेंजमध्ये कंपनी ट्रेड करताना दिसते. जास्त या कंपनीची गिरावट आपल्याला अजूनही सुद्धा दिसत नाही. प्रोडंट कॉर्पोरेट ॲडवायझरी सर्व्हिसेस लिमिटेड या कंपनीबद्दल बघत आहोत आपण. शेअर मार्केटच्या रिलेटेड ही कंपनी काम करताना दिसते आपल्याला. 1584 रुपये या स्टॉकची सध्याची लेटेस्ट प्राईस दिसते. बघा, एका महिन्याचा रिटर्न जर बघितला तर 6%पर्यंत, 6 महिन्यामध्ये कंपनीनं 16%पर्यंत रिटर्न दिला. मॅक्सचा जर विचार करूया तर 181%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळून दिला दिसतो. आणि मार्केटला कंपनी लिस्ट कधी झालेली तर 20 मे 2022, म्हणजे याही कंपनीला आपल्याला 2 वर्ष होताना दिसत आहेत आणि 2 वर्षामध्ये कंपनी 180-82%पर्यंत आपल्याला रिटर्न मिळवून दिला दिसतो. आणि या चार्टवर जर नजर टाकली तर खूप चांगल्या पद्धतीचा चार्ट आपल्याला परफॉर्मन्स करताना दिसतो. बघा, चार्टमध्ये कुठेच कधीच आपल्याला जास्त प्रमाणात गिरावट दिसत नाही आणि नाही या नंबर या कंपनीचे डाऊन जाताना दिसत आणि कंपनीचा बिझनेस चांगला आहे. शेअर मार्केटच्या रिलेटेड ही कंपनी, ब्रोकरच्या रिलेटेड कंपनी काम करताना दिसते. जेवढे लोक मार्केटमध्ये येण्याचा प्रयत्न करतील, जेवढे लोकसंख्या आपली मार्केटमध्ये वाढेल, तेवढे हे स्टॉक चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स करतील. अजूनही सुद्धा या कंपनीमध्ये आपल्याला ग्रोथ येण्याची शक्यता आहे. बघा, या कंपनीचा एक वेळेस आपण थोडीशी हलकीशी मार्क आपण फंडामेंटल चेक करून घेऊयात, म्हणजे आपल्याला लक्षात येते की बरेच वेळेस आपण या कंपनीचं फंडामेंटल चेक केले, कारण की कंपनी छोटी आहे, स्मॉल कॅप कंपनी, 6,000 करोड फक्त या कंपनीचं मार्केट कॅप दिसते.
स्टॉकचा पी जर बघितला तर आपल्याला 47चा दिसतो. कंपनी 0.09%पर्यंत आपल्याला डिव्हिडंडसुद्धा जाताना दिसते. सर्वात महत्त्वाचा पॉईंट जर बघितला तर ROC आपल्याला 43%पर्यंत दिसते आणि ROE बघितलं तर आपल्याला ती 33%पर्यंत या कंपनीमध्ये दिसून येते, बरोबर आहे. त्याच्यानंतर जर बघितलं तर आपल्याला या कंपनीचं सेल, थोडंसं सेलवर नजर टाकूयात आपण, कशा पद्धतीने कंपनी परफॉर्मन्स करताना दिसते. बघा, 225, त्याच्यानंतर 236, 295, 458, 617 आणि 805 इतका आपल्याला या कंपनीचा सेल वाढताना दिसतो. नेट प्रॉफिटवर नजर टाकली 21 करोड, 28 करोड, 45 करोड, 80 करोड, 117 करोड, 139 करोड. कंपनीच्या कर्जावर जर नजर टाकली तर कर्ज बघू शकतो 20 करोड फक्त या कंपनीवर कर्ज दिसते आपल्याला आणि 461 करोड या कंपनीचा रिझर्व आपल्याकडे अवेलेबल दिसतो. शेअर होल्डिंग पॅटर्नवर नजर टाकूया, छोटी कंपनी तरी फॉरेन इन्व्हेस्टर, डोमेस्टिक इन्व्हेस्टर सर्व या कंपनीमध्ये अवेलेबल आपल्याला दिसतात. पब्लिककडे सॉरी प्रमोटर होल्डिंग जर बघितली तर आपल्याला 28%पर्यंत दिसते. फॉरेन इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये 12% दिसतात. डोमेस्टिक इन्व्हेस्टर या कंपनीमध्ये आपल्याला 15% आणि पब्लिकचा जर विचार करूया तर फक्त पब्लिक आपल्याला 13%पर्यंत दिसते. बघा, आपल्याला जिथं जिथं पब्लिक कमी आहे, इन्व्हेस्टर लोक जास्त आहेत, असे इन्व्हेस्टर लोक जिथं जास्त आहेत तिथं आपण थोडंसं सतर्क राहू शकतो, तर विचार करू शकतो थोडंसं की इथं या कंपनीमध्ये आपल्यासाठी थोडीशी अपॉर्च्युनिटी दिसून येते. का तर इन्व्हेस्टर लोकांनी घेतलेली, जेवढी इन्व्हेस्टर लोकांना माहिती त्या कंपनीबद्दल, त्या बिझनेसबद्दल, तर तेवढी आपल्याला माहिती नसते. तर त्याच्या आपण त्यांच्या विचारानं पण थोडंफार प्रमाणात आपण राहू शकतो, पण शेवटी आपलं स्वतःचं फायनल डिसिजन हे स्वतःच घ्यावं. बघा, चांगला रिस्पॉन्स देऊ शकते ही कंपनी आपल्याला, कारण की या कंपनीची एक सुरुवात आहे आपल्याला. बघा, आणि अशा सुरुवातीला अशा कंपनी आपल्यासाठी पकडणं गरजेचं आहे, कारण की सुरुवात 100, 200% म्हणजे काही नाही, एकदम सुरुवात आहे कंपनीची. आणि ही आपली छोटी कॅपिटल जर आपण इथे ॲड केली आणि भविष्यात जर चांगला परफॉर्मन्स करताना जर राहिलं तर अशा एकदम सुरुवातीच्या लेवलला जर आपली कमी जरी कॅपिटल असेल तर ती चांगले 10,000, 20,000, 50,000% जर कंपनीनं आपल्याला रिटर्न मिळवून दिले येत्या 5, 10, 20 वर्षामध्ये तर आपल्याला खूप काही आपली छोटी कॅपिटल आपली मोठी कॅपिटल बनू शकते. 1,000ची कॅपिटल आपली 10 लाखामध्ये आणि करोडामध्ये पण कन्व्हर्ट होऊ शकते. हे भविष्याचं आपल्याला फ्युचर माहीत नसतं, तर त्यासाठी आपल्याला थोडीशी का होईना पण कमी कॅपिटलने आणि सुरुवातीला कंपनी पकडणं आपल्यासाठी गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला शेअर करा, लाईक करायला विसरू नका. नवीनच जर चॅनलवर कोणी व्हिजिट केला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूत आपण, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.